आरोग्य यंत्रणा ही फार कमकुवत आहे. अजूनपर्यंत तिथे साधी रक्तपेढी नाही, त्यामुळे रुग्णांची फरफट होत असते. लागूनच मेळघाट मतदारसंघ आहे आणि दर्यापूर दर-, दर्यापूर मतदारसंघ सुद्धा आहे. आणि मला आनंद होते की Amravati Amravati ला स्त्री प्रसू स्त्री रुग्णालय असताना तिथे महिन्याला पाच जवळपास पाचशे प्रसूती होतात, परंतु त्याच त्याच्या तुलनेत अचलपूरला सुद्धा कोणतीही व्यवस्था नसताना जवळपास पावणे पाचशे ते पाचशे प्रसूती होतात. परंतु ही खेदाची बाब आहे की तिथे कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा उप-, उपलब्ध नाही.
नाही, आता नाही होत. आता कसं होणार हो?
शंभर खाटांचे रुग्णालय असताना आणि पुरे, अपुरी कर्मचारी असताना साधं सिटी स्कॅन नाही, M R I, M R I नाही, डायलिसिस सेंटर नाही, साधा हात जरी फ्रॅक्चर झाला तर Amravati ला रेफर करतात रुग्-, रुग्णाला. ह्या सगळ्या गोष्टीचा आपण म, हे करावं. कोणत्याही प्रकारचा सर्जन नाही, डॉक्टरांची अ-, टीम नाही, तर अपुरे कर्मचारी अस-, असल्यामुळे आपण मी आपल्या माध्यमातून शासनाचे लक्ष वे-, वेधू इच्छितो की आपण याकडे लक्ष देऊन माझ्या मतदारसंघाला न्याय द्यावा, ही, ही नम्र विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.